श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या सर्वांच्या स्वामी अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, मी दररोज तुम्हाला श्री स्वामी समर्थांचे वेगवेगळे आलेल्या भक्तांचे वेगवेगळे अनुभव हे सांगत असते. परंतु आज मी जो तुम्हाला अनुभव सांगणार आहे तो दुसऱ्या कोणाचाही अनुभव नसून आज मला आलेला अनुभव सांगणार आहे. तसे तर श्री स्वामी समर्थांचे लहान मोठे अनुभव हे खूप येत असतात, परंतु आजचा जो अनुभव मी जो तुम्हाला अनुभव सांगणार आहे हे देखील लहानच अनुभव आहेत. परंतु म्हटलं की आपला स्वतःचा जर लहान लहान अनुभव आपण जर म्हणजे जे काही थोडक्यात आहे ते तर नाही सांगणार, परंतु काही आहे ते सांगण्यासारखे ते मी तुम्हाला सांगणारच आहे. बरोबर दररोज ज्यावेळेस मी स्वामींच्या समोर पंती वगैरे लावते तर त्यावेळेस ना प्रत्येक वेळी दररोज वेगळं म्हणजे फूल बनतं. कधी चंद्राची कोर असते, कधी तीन पाकळ्यांचं फूल असतं. म्हणजे मी एवढं त्याच्याकडे पाहते, दररोज वेगवेगळी फुलं बनत असतात. परंतु त्यातील मला असं म्हणजे एवढं मी एकटक पाहत नाही त्याच्याकडे की आपण कसं असतं की यात कोणती मूर्ती दिसत आहे काय आहे. परंतु ज्यावेळेस मी स्वामींच्या समोर पंचारती वगैरे लावत असते तर दररोज वेगवेगळे आकार म्हणजे त्या पंचारतीतून फुलं वगैरे काही ना काही हे दररोज बनतच असतं. एक दिवस सुद्धा असं जात नाही की माझ्या पंचारतीमध्ये वातीमध्ये कशाचा आकार बनलेला नाही. आणि हा तर माझा दररोजच आहे. आणि ज्यावेळेस मी स्वामींच्या फोटोवरती वगैरे फूल वगैरे ठेवत असते तर ज्यावेळेस मी दोन चार फुले स्वामींच्या फोटोवरती ठेवलं तर त्यातील एक दोन फुलं तर दररोज खाली पडलेलीच असतात. ज्यावेळेस माझ्याकडे फुलं असतात त्यावेळेस मी स्वामींच्या फोटोवरती फुलं ही ठेवत असते. आणि सर्व स्वामी भक्तांना मी मनापासून सांगू इच्छिते की मी स्वामींची एवढी काही जास्त सेवा वगैरे करत नाही, परंतु नामस्मरण, स्वामींचं तारक मंत्र आणि स्वामी चरित्र सारामृतमधील अध्याय मी वाचत असते. अशीच माझी सेवा वगैरे असते आणि काम करत करत मी स्वामींची सेवा म्हणजे नामस्मरण हे करत असते. आता अनुभव जो आलेला आहे, मी जो अनुभव तुम्हाला सांगणार आहे तो आता मागच्या दोन चार दिवसातच आलेला आहे. आणि आता कसं आहे की पाऊस वगैरे संपलेला आहे, त्यामुळे शेतीमध्ये जी पिकं असतात त्या पिकांना आता पाणी द्यावं लागतं. आणि आता कसं होतंय की दिवसभर लाईट नसल्यामुळे म्हणजे लाईट जरी असली तरी देखील सर्वांच्याच मोटार चालू झाल्या की एकदम ड्रीप होतात आणि मग सर्वांच्याच बंद होतात. लाईट देखील दिवसभर टिकत नाही, त्यामुळे मग संध्याकाळी भिजवायला जाणं हा एकच पर्याय असतो. आणि आमची जी शेती आहे ती एक ओढा वाहतो आणि त्या ओढ्याच्या शेजारील शेती आहे, म्हणजे उंच आहे आणि खालून ओढा वाहतो, शेती उंच आहे, म्हणजे उंचीवरती आहे आणि ओढा खालून वाहतो. आणि त्या ओढ्याच्या अशी दोन तीन ठिकाणं आहेत की त्या ठिकाणी लोकांना म्हणजे अग्नी दिला जातो. म्हणजे अशी ठिकाण आहेत जो ओढा वरून वाहत येतो त्या ठिक त्यावेळेस ना आमच्या शेताजवळ कोणीही अग्नी वगैरे देत नाही, परंतु वरून जो ओढा वाहत येतो त्या ठिकाणी वरती म्हणजे खूप दूर अंतरावरती वरती म्हणजे असं अग्नी दिला जातो. परंतु त्या ओढ्याच्या ओढा जिथून वाहतो तिथे भीती ही नेहमी असतेच. आणि महत्त्वाचं म्हणजे मला सर्वात जास्त भीती ही अंधाराची वाटते. आणि काय होतं की मग मला रात्रीची म्हणजे जास्तच भीती वाटत असते, म्हणजे काही का असेना परंतु मला भीती वाटतेच. आणि नेमकं काय झालं होतं की वड्याच्या शेजारचं रान होतं आणि त्यामुळे मिस्टर म्हणाले की आपण दोघी जणी भिजवायला तेथे शेतीला पाणी द्यायला जाऊया असं म्हणजे मिस्टरांनी सांगितलं. परंतु एक दोन दिवस ते मला अगोदरच चलचल म्हणत होते दुसऱ्या शेतामध्ये पाणी द्यायला रात्रीचं जाऊया, परंतु मला रात्रीची भीती वाटते. त्यामुळे ज्यावेळेस ते पाणी शेतामध्ये मी त्यांच्या पाठीमागेच फिरत असते की त्यांचं मत असं असतं की तू ज्यावेळेस आपण शेतामध्ये सारा वगैरे सोडतो आणि त्यामध्ये एका एका साऱ्याने भिजवत असतो, वाफा म्हणतात, तर त्या वाफ्याने भिजवत असतो. तर त्यांचं मत कसं की तू एका बाजूला उभं राहा, मी दुसऱ्या बाजूला उभा राहतो. तर मी म्हटलं त्यांना की मला नाही जमणार, मी कारण रात्रीची त्यांच्या बरोबरच फिरत असते, मला रात्रीचं एका जागेवर बसून खूप भीती वाटते आणि अंधाराची तर पहिलीच भीती वाटते. मग त्यावेळेस दोन दिवस मी कशी तरी टाळाटाळ केली आणि मग तिसऱ्या दिवशी ती सासूबाई पण आत्या म्हणाल्या की नाही नाही तुला आता जावंच लागेल, कारण तू त्याच्याबरोबर जरी फिरली तरी देखील चालेल, परंतु काय होतं की सारे तेथील वापी देखील छोटे छोटे आहेत, परंतु वड्याच्या शेजारचं रान आहे आणि एकट्याला खूप भीती वाटते. आणि तेथील म्हणजे तिथं खूप काही असं पूर्वी ऐकायला भेटलेलं, म्हणजे त्यांना देखील अनुभव म्हणजे तिथं विहिरीत कोण असं पडून मेलेलं किंवा काहीतरी तिथं पूर्वी घडलेलं आहे आणि त्यामुळे ती जागा जरा एवढी म्हणजे चांगली नाही. आणि त्याच वेळेस काय झालं की आणि शेती म्हटल्यानंतर आपण आत्ता आलो आहोत, याच्या अगोदर कुठं काय कधी घडलेलं असतं आपल्याला एवढं माहीत नसतं. परंतु सासूने आत्याबाईंनी सांगितलं की तू जा त्यांच्याबरोबर, त्या त्यांच्या मुलाबरोबर जा म्हणून सांगितलं, मिस्टरांना सांगितलं की तिला घेऊन जा, म्हणजे दोघं गुणगुण म्हणजे बोलायला तरी बरोबर असाल. आणि मग त्यानंतर झालं अकरा वाजता आम्ही गेलो, सर्व घरातील कामे जेवण वगैरे भांडी वगैरे झाली आणि आम्ही दोघे जणी गेलो शेतामध्ये भिज शेतीला पाणी देण्यासाठी. आणि मी तेथे जातानाच मी स्वामींचं म्हणजे माझं आता नामस्मरण वगैरे सदैव चालू असतं स्वामींचं. आणि त्यावेळेस मग तेथे गेल्यानंतर कंप्लीट साडे अकराचा दरम्यान होता आणि मला अगोदर तर जास्त भीती वाटते. स्वामींना सांगितलं की मला तुम्हाला माहीत आहे मला जास्त भीती वाटते, तर मग स्वामींचं नामस्मरण करत करत मग रस्त्याने देखील आम्ही गाडीवरती टू व्हीलरवरती गेलो. शेतीजवळ गेल्यानंतर ओढा आहे, त्या ओढ्याच्या अलीकडल्या बाजूला गाडी लावली आणि तिथून आम्ही तीनशे चारशे मीटर अंतरावर चालत गेलो आणि तिथे आमची शेती आहे आणि तो ओढ्याच्याच बाजूचा आहे. ओढ्यातून ना म्हणजे पूर्वी रस्ता होता, पण पाणी तिथून वाहत असल्यामुळे आता तिथून रस्ता नाही, नाहीतर शेतीपर्यंतच गाडी जात होती, परंतु आता त्या बाजूने पाणी वाहतं. आणि मग तेथे गेल्यानंतर साडे अकराचा टायमिंग होता. मिस्टरांचा मोबाईल मी घेतलेला होता. माझा मोबाईलमधील चार्जिंग संपली होती, त्यामुळे चार्जिंग लावलेली होती घरीच आणि त्यांच्याजवळ बॅटरी होती मोठी आणि माझ्याजवळ मोबाईल होता. आणि मग मी तेथे गेल्यानंतर मला असं म्हणजे खूप भीती अगोदरच वाटत होती. आणि त्यानंतर मग मी सुरू तिथे गेलो, आम्ही मोटार वगैरे चालू केली आणि म्हणजे खालून वड्याच्या पाण्याचा आवाज येतोच त्या शेतीमध्ये. आणि एवढं म्हणजे असं वाटत होतं की आता मला अगोदरच रात्रीचं म्हणलं की खूप भीती वाटते, काही जरी नसलं तर माझ्या मनामध्ये खूप शंका येतात आणि मग मला तसंच समोर आकार दिसायला सुरुवात होते, म्हणजे एवढी भीती वाटते मला. आणि म्हणजे एक एक वेळेस तर माझं पूर्ण असं काळीज फाटून बाहेर येते का काय, एवढं धडधड धडधड काळजामध्ये होत असते, एवढी भीती वाटते. आणि मग त्यावेळेस काय झालं की साडे अकराच्या दरम्यान मग मी मोबाईल लावला आणि त्यांच्या पाठीमागे मोबाईल लावून रील्स पाहायला सुरुवात केली. तर स्वामींचे रील्स साडे अकरा वाजला जसा मी मोबाईल ओपन केला आणि माझे जे मिस्टर आहेत ते स्वामींचे एवढे व्हिडिओ पाहत नाहीत, म्हणजे त्यांचं कसं एकतर कॉमेडी व्हिडिओ पाहतात, लहान मुलांचे व्हिडिओ पाहतात, असं म्हणजे त्यांचं असतं, परंतु देवांचे वगैरे एवढे ते व्हिडिओ पाहत नाहीत. आणि मी जसं स्वामींना सांगितलं आणि त्यांचा मोबाईल होता आणि माझा जो मोबाईल घरी होता, त्यामुळे त्यांच्या मोबाईलमध्ये असं स्वामींचे एवढे व्हिडिओ नसतात, त्यांचं फक्त कॉमेडी व्हिडिओ, लहान मुलांचे व्हिडिओ आणि लहान मुलांचंच म्हणजे सर्व काही असतं आणि कॉमेडी व्हिडिओ आणि मराठी व्हिडिओ असतात त्यांच्यामध्ये, त्यांच्या मोबाईलमध्ये. आणि त्यावेळेस मग मी स्वामी त्यांचा मोबाईल ओपन केला तर त्यावेळेस ना मला स्वामींचे व्हिडिओ लगेचच मी रील म्हणजे ओपन केला की तिथे स्वामींचा एक रील आला की मी तो रील पाहायला सुरुवात केली. तर त्यावेळ तेव्हापासून आता साडे अकरा वाजल्यापासून मी मोबाईल पाहत होते, तर तेव्हापासून मी त्यांच्या पाठीमागेच होते, म्हणजे जे तिकडे जातील तिकडे मी त्यांच्या पाठीमागे जायची, फक्त त्यांच्याशी गप्पा मारत मारत. आणि त्यावेळेस ना साडे अकरा वाजल्यापासून रील स्वामींचं जे मी पहिला रीलवर टिक केली आणि त्यानंतर स्वामींचं म्हणजे ते रील पाहिला आणि त्यानंतर मी जसजसे पुढे पुढे जाईल तर त्यावेळेस ना की स्वामींचे सर्वच रील्स यायला सुरुवात झाले, म्हणजे शॉर्ट्स व्हिडिओ स्वामींचे स्वामींचे स्वामींचं मंत्र, स्वामींचं नामस्मरण किंवा स्वामींविषयी काही माहिती, स्वामींचं भक्तिगीतं म्हणजे असं यायला सुरुवात झाली. तर मी म्हटलं बघा तुम्हाला माहीत नसेल परंतु माझे स्वामी माझ्या बरोबर आलेले आहेत. तर ते ते मिस्टर देखील म्हणाले की कुठे आलेले आहेत तुझे स्वामी? तर मी म्हटलं की बघा हे बघा मोबाईलमध्ये माझ्या बरोबर आहेत स्वामी. आणि प्रत्येक रील्समध्ये स्वामी हसायचे माझ्याकडे बघून. ज्यावेळेस मी रील्स पाहायचे तर त्यावेळेस स्वामी माझ्याकडे बघून हसायचे आणि मी देखील हसायचे. तर म्हणजे महत्त्वाची म्हणजे ही गोष्ट होती की स्वामी माझ्या बरोबर आहेत. हा अजून एक प्रूफ म्हणजे मी त्यावेळेस अंधारात होते, पा साडे अकरा वाजून गेले होत्या, परंतु माझ्या मनामध्ये एक टक्का सुद्धा भीती नव्हती. काय झालं होतं कोणास ठाऊक, परंतु मला काहीच भीती वाटत नव्हती, कसलीच नाही. नाहीतर मी घरातून जरी अंधाराची जरी बाहेर निघाली, मग तो आठचा जरी संध्याकाळचा टायमिंग असेल तरी सुद्धा माझं काळीज धडधड करायचं, ती मला भीती वाटते. आणि त्यानंतर मग तिथे रात्रीचा साडे अकराच्या नंतर जरी माझा मोबाईल चालू होता तरी स्वामी आणि मी आणि माझे मिस्टर म्हणजे आम्ही तिघेच जण तेथे होतो आणि एवढं प्रसन्न वाटत होतं. एवढा म्हणजे वड्याच्या कडेची शेती आणि तेथे खूप अनुभव, म्हणजे ज्यावेळेस अंधारचं जर कोणी आठ नऊच्या जरी दरम्यान तेथे कोणी असलं तर कोणाला कशाचे वेगवेगळे आवाज यायचे, कोणाचं काय कोणाचं काय, प्रत्येकाचे अनुभव हे वेगवेगळे होते. त्यामुळे जास्त करून त्या शेतामध्ये जर कोणी भिजवायला जाय, शेतीला पाणी वगैरे द्यायला जायचं तर एक दोन लोक बरोबर असायची, म्हणजे बोलण्यासाठी किंवा विरंगुळा होण्यासाठी. आणि नेमकं त्यावेळेस एवढं प्रसन्न वाटत होतं, कसलीच भीती वाटत नव्हती, कसलीच नाही. आणि तुम्हाला सांगायची महत्त्वाची गोष्ट म्हणजे साडे अकरा वाजल्यापासून मी कंटिन्यू रील बघत होते तरी सुद्धा एक सुद्धा वेगळी किंवा मिस्टर माझे कॉमेडी व्हिडिओ पाहतात तर त्यांची कॉमेडी सुद्धा एक सुद्धा रील आली नव्हती, फक्त स्वामींचे, फक्त स्वामींचे. आणि त्यानंतर ना दोन अडीचचा टायमिंग झाला तरी देखील फक्त स्वामींचेच रील्स येत होते. आणि मी मिस्टरांना सांगितलं, आता बघा तीन वाजल्याच्या नंतर ना ब्रह्ममुहूर्त चालू होतो, आता त्यावेळेस वेगळाच काहीतरी चमत्कार होईल, आता स्वामी म्हणजे आता तर माझ्या बरोबर आहेत बघा तर तुम्ही. तर ते देखील म्हणाले बर बर बघू आपण. तर अक्षरशः तीन वाजून पाच मिनिटापर्यंत म्हणजे तीन वाजून पाच मिनिटापर्यंत स्वामींचेच रील्स येत होते, सर्व काही स्वामींचेच शॉर्ट्स शॉर्ट्स व्हिडिओ येत होते. म्हणजे साडे अकरा वाजल्यापासून तीन वाजून पाच मिनिटापर्यंत फक्त स्वामींचे व्हिडिओ आले, याच्या व्यतिरिक्त काही सुद्धा नाही आलं. तुम्ही कधी पण ज्यावेळेस रील्स वगैरे पाहत असाल तर एकसारखे रील्स कधीच येत नाही, तुम्ही कधी पण पहा. आणि साडे अकरा वाजल्यापासून तीन वा-, वाजून पाच मिनिटापर्यंत पहाटे ब्रह्ममुहूर्तापर्यंत कंटिन्यू एक सुद्धा कोणता सुद्धा वेगळा रील्स आला नव्हता हा. आणि त्यावेळेस ना माझ्या बरोबर एक वेगळीच पॉझिटिव्हिटी होती, हे देखील खूप महत्त्वाचं होतं. बाराचा रात्रीचा टायमिंग होऊन गेला तरी सुद्धा मला कसलीच भीती वाटली नाही, एक टक्का सुद्धा भीती वाटली नाही. मी एवढी घाबरट आणि अशा ठिकाणी जाऊन सुद्धा मला कसलीच भीती वाटली नाही. आणि प्रत्येक वेळी तारक मंत्र, त्यामध्ये ना सर्वात जास्त तारक मंत्र व्हायचा यायचा की निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. म्हणजे प्रत्येक वेळी तारक मंत्र यायचा. आणि गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, हा देखील मंत्र खूप वेळा आला, खूप वेळा आला. आणि त्याचबरोबर स्वामींचं नामस्मरण जप हा देखील मंत्र खूप वेळा आला. म्हणजे असे काही काही मंत्र होते, काही काही स्वामींचे जे शॉर्ट्स व्हिडिओ होते ते खूप वेळा येऊन गेले, परंतु वेगळा हसणारा किंवा वेगवेगळे रील्स कोणतेच आले नाहीत. फक्त फक्त स्वामींचे व्हिडिओ तीन वाजून पाच मिनिटापर्यंत आले. आणि तीन वाजल्यानंतर मी मिस्टरांना देखील सांगितलं की बघा आता तीन वाजलेले आहेत आणि अजून देखील स्वामी माझ्या बरोबरच आहेत. आता ज्यावेळेस आता इथून पुढे ब्रह्ममुहूर्त चालू झाला आणि तुम्हा सर्वांना माहीत असेल की ब्रह्ममुहूर्तामध्ये साक्षात देव हे जमिनीवरती येत असतात आणि नेमकं याच पद्धतीने तीन वाजून पाच मिनिटापर्यंत स्वामी माझ्या बरोबर होते. आणि त्यानंतर ना आम्ही पहाटे पाच वाजून पंधरा मिनिटापर्यंत म्हणजे सव्वा पाच वाजेपर्यंत आम्ही शेतामध्ये पाणी देत होतो शेतीला. तेव्हा म्हणजे तीन वाजून पाच मिनिटाच्या नंतर पाच वाजून पंधरा मिनिटापर्यंत एक सुद्धा स्वामींचा व्हिडिओ नंतर आला नव्हता. त्यानंतर ना जेव्हा पा तीन वाजून पाच मिनिटाच्या नंतर ना एवढ्या दोन तीन तासात एक सुद्धा स्वामींचा व्हिडिओ आला नाही. जेव्हा ब्रह्ममुहूर्त चालू झाला त्यानंतर ना एक सुद्धा स्वामींचा व्हिडिओ आला नाही. पण व्हिडिओ कधी आला की साडे अकरा वाजून गेल्यानंतर तीन वाजून पाच मिनिटापर्यंत स्वामींचे व्हिडिओ, फक्त स्वामींचे व्हिडिओ आले. हा माझ्यासाठी खूप मोठा चमत्कार, म्हणजे माझ्याबरोबर स्वामी हे सदैव आहेत हा मला माहीत होत माहीत आहेच, परंतु ते माझ्याबरोबर साक्षात रूपी होते. त्यामुळे एवढी मी घाबरट असून सुद्धा मला भीती किंचित सुद्धा वाटली नाही. हा माझा अनुभव म्हणजे आता मागच्या दोन तीन दिवसापूर्वी हा मला अनुभव आलेला. आणि त्यानंतर ना दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी म्हणजे मला एकदम दोन वाजता जाग आली रात्री झोपल्यानंतर. दुसऱ्याच दिवशी आम्ही जे पहिल्या दिवशी पाणी द्यायला गेलो शेतीला आणि दुसऱ्या दिवशी आता रात्रभर जागलेलो, त्यामुळे दुसऱ्या दिवशी खूप अशी कडकडून झोप लागली. आणि झोप लागल्यानंतर संध्याकाळी आम्ही आठ नऊच्या दरम्यान नऊ साडेनऊ वाजता झोपलो असेल आणि त्यानंतर मला दोन वाजता जाग आली. जाग आल्यानंतर थोडा वेळ झोप लागली नाही. नंतर मग मी जरा थोडीशी बाहेरून आले, आल्यानंतर थोडी फिरले आणि मग झोपले. झोपल्यानंतर ना मला असं म्हणजे साडेतीन पावणे चारच्या दरम्यान एक स्वप्न पडलं. आणि स्वप्न पडल्यानंतर म्हणजे मी अशी एका म्हणजे अशी एक टेकडी आहे आणि टेकडीच्या तिथे मी आणि माझी एक मामी असं स्वप्नामध्ये आलं. आम्ही दोघी जणी खाली बसलेलो होतो आणि मामींचं एक बाळ होतं, आम्ही तिथे बसलो होतो, आमच्या गप्पा वगैरे चालल्या होत्या. आणि नेमकं तुम्हा सर्वांना माहीत असतील परंतु गुरुमाऊली, परमपूज्य गुरुमाऊली हे यांच्याविषयी खरंच सांगते मी तुम्हाला, खरोखर मनापासून सांगते. हे स्वामी सेवक आहे, म्हणजे स्वामींचे खूप मोठे भक्त आहेत हे देखील मला माहीत होतं. आणि हे देखील माहीत होतं की त्यांच्या मुखातून साक्षात श्री स्वामी समर्थ बोलतात आणि त्यांना देखील खूप मोठा दर्जा आहे, त्या त्यांचा एक एक शब्द हा खूप मोलाचा आहे हे देखील मला माहीत होतं. परंतु त्यांचं नाव काय आहे, त्यांना काय म्हणतात हे मला याबद्दल काहीच माहिती नव्हतं. आणि ज्यावेळेस म्हणजे स्वप्न असं पडलं होतं की मी आणि माझी मामी ज्यावेळेस आम्ही बसलो होतो तर त्यावेळेस ना तीन लोकं आली आणि तीन लोकांमध्ये जे परमपूज्य गुरुमाऊली आहेत ते देखील त्या तीन लोकांमध्ये होते. तर ते परमपूज्य गुरुमाऊली असे मधोमध बसले त्या टेकडीवरती आणि दोन व्यक्ती दोन्ही बाजूला बसले. मी ना गुरुमाऊलींना पाहिलं होतं की हे गुरुमाऊली आहेत, हे मला एवढं म्हणजे मी त्यांना चेहरा फक्त पाहिला होता, त्यांना गुरुमाऊली म्हणतात हे देखील मला माहीत नव्हतं. मला जे माहीत होतं मी ते तुम्हाला सांगितलं. आणि त्यानंतर ना ते बसले आणि बसल्यानंतर आणि जसे स्वामी बसतात गुडघ्यावरती पाय ठेवून, वरती पाय ठेवून, तसेच ते बसले होते आणि ते येऊन नुसते बसले होते. आणि काही लोक दुसरीकडे होती, ते म्हणजे ते काही बोलत वगैरे नव्हते, परंतु जी खाली बसलेली लोक होते ते काहीतरी बडबड बडबड करत होते, परंतु ते काय बडबड करत होते हे मला म्हणजे समजत नव्हतं. ज्यावेळेस मी त्यांना पाहिलं तर त्यावेळेस मी म्हणलं, अरे बापरे, हे तर स्वामींचे भक्त, म्हणजे हे साक्षात स्वामी रूप आहे. म्हणजे मी अशी स्वप्नामध्ये म्हणत होते की हे तर साक्षात स्वामी रूप आहे आणि आपण यांचं दर्शन घेतलं पाहिजे. परंतु मग आता म्हणजे हे आपल्यासाठी नव्हते आले, दुसराच कोणाच तरी काहीतरी होते आणि तेथे ते येऊन बसले होते. परंतु मी ते पाहिलं होतं आणि पाहिल्यानंतर मग अचानकच त्यांच्याजवळ कसं जायचं म्हणून माझ्याजवळ कुठून एक पाण्याचा मग आला हे मला माहीत नव्हतं. परंतु मग त्यांच्याजवळ जायचं कसं, तर मी काय केलं की एक मग घेतला पाण्याचा आणि तेथे पाणी नव्हतं, म्हणजे कोणीच नव्हतं तिथं आणि कुठून माझ्याजवळ मग आला मला माहीत नाही. तर त्यावेळेस मी पाण्याचा एक मग घेतला आणि ते तिघे जणी बसले होते. तर तिघे जणी बसले होते, मी त्यांच्या बाजूला गेले, हात धुण्याचा म्हणजे असं नाटक केलं की हात धुतल्यासारखं केलं आणि मी पळतच गेले आणि त्यांना मुजरा केला, स्वामींना म्हणजे गुरुमाऊलींना मुजरा केला. आणि मुजरा केल्यानंतर त्यांनी मला असा दोन्ही दोन्ही हातांनी आशीर्वाद दिला आणि जसे स्वामी बसतात तसेच ते बसले होते आणि मी त्यांना त्रिमूर्तींनी मुजरा केला आणि मुजरा केल्यानंतर त्यांनी मला दोन्ही हातांनी आशीर्वाद दिला. आणि त्यानंतर मग मी माघारी फिरले आणि फिरल्यानंतर जो माझा पाण्याचा मग होता तो उचलला आणि मी निघाले. तर त्यावेळेस ते मला म्हणाले की तो पाण्याचा मग कुठे घेऊन निघाले आहे, तो माझ्याकडे दे, असे ते मला म्हणाले. आणि त्यानंतर मग मी माझ्या हातातील पाण्याचा मग त्यांना दिला आणि त्यांना दिल्यानंतर मला त्यांचा चेहरा एवढा परफेक्ट आठवत होता. तर मग मी दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर मला एवढं म्हणजे प्रसन्न वाटलं की मला साक्षात स्वामींनी मला दोन्ही दोन्ही हाताने आशीर्वाद दिला. तर त्यावेळेस मग मी ठरवलं की यांचं नाव काय आहे ते आपण शोधून काढायचं. हे स्वामी स्वामींचं एक रूप आहे हे मला माहीत होतं. स्वामी सेवेकरी आहेत, स्वामींचे भक्त आहेत किंवा हे सर्वात मोठे म्हणजे प्रदीप दादा, केंद्रे दादा म्हणजे त्यापेक्षाही खूप मोठे आहेत हे मला माहीत होतं. परंतु त्यांचं नाव काय, त्यांना म्हणतात काय याबद्दल मला काहीच माहिती नव्हतं. आणि दुसऱ्या दिवशी मग मी मोबाईलवर सर्च करायला सुरुवातीला दादा म्हणून सर्च केलं, स्वामी स्वामी भक्त दादा म्हणून, परंतु केंद्रे दादा, प्रदीप दादा यांच्याविषयीच माहिती मिळाली. आणि जवळजवळ दोन तास मी कंटिन्यू मोबाईल पाहिल्यानंतर मला एकदमच त्यांचा फोटो अचानकच पुढे आला. पुढे आल्यानंतर त्यांच्यावरती टिक करून मग मी त्यावेळेस त्यांना मला असं समजलं की त्यांना परमपूज्य गुरु माऊली म्हणतात, हे मला तेव्हा कळलं. आणि त्यावेळेस त्यांच्याविषयी खूप खूप मग माहिती मिळवायला सुरुवात केली. तर त्यावेळेस ना म म्हणजे मला असं समजलं की ते दोन्ही दोन्ही हातांनी आशीर्वाद देतात आणि त्यावेळेस मला समजलं. परंतु अगोदर मला स्वप्नात येऊन त्यांनी मला दर्शन दिलं. आणि खरोखरच सांगते स्वामी भक्तांनो, मी स्वतःला खूप भाग्यशाली समजते. पैसा, धनदौलत यापेक्षा खूप महत्वाचा आहे आपल्याला ईश्वराने आशीर्वाद देणं, ईश्वर आपल्याला दर्शन देणं आणि आपल्याबरोबर साक्षात ब्रह्मांड नायक ब्रह्मांड नायक आपल्याबरोबर असणे ही साधी गोष्ट नाही. मित्र आणि मैत्रिणी, हे खूप मोठं सुख आहे, या जगातील सर्वात मोठं सुख आहे. खरोखरच मी मनापासून सांगते, तर दोन दिवसात मला दोन अनुभव मिळाले. आणि दररोज तर असे लहान मोठे अनुभव असतात. म्हणजे कधी कधी असं आपण कधी कुठे निघालो तर एकदमच असा रस्त्यातून चंदनाचा वास येणं, कधी अगरबत्तीचा वास येणं, धूपचा वास येणं, घरामध्येच अचानक काम करत असताना धूपचा चंदनाचा वास येणं, हे माझ्याबरोबर सतत कधी कधी होत असतं. परंतु हा जो अनुभव आहे हा मला खूपच म्हणजे असं वाटलं की मी त्या दिवशी देखील खूप प्रसन्न होते की मला गुरुमाऊलींनी आशीर्वाद दिला. दुसऱ्या दिवशी तर त्यांचं नाव शोधण्यातच मी वेळ घालवला, परंतु मला समजलं नाही, अजून देखील मला माहीत नाही त्यांचं नाव काय, त्यांना काय म्हणतात, काही माहिती नव्हतं. फक्त मला एवढंच समजलं की त्यांना परमपूज्य गुरु माऊली म्हणतात आणि हे मला समजलं. माझ्यासाठी तेच खूप महत्त्वाचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मला त्यांनी दोन्ही दोन्ही हातांनी आशीर्वाद दिला. दुसऱ्या दिवशी तर मी सर्वांना सांगत होते की स्वामी माझ्या स्वप्नामध्ये आले आणि जसे की स्वामी बसतात ना तसेच ते बसले होते, म्हणजे फोटो जसे असतात तसेच बसून स्वामी तर कधी कधी एका हाताने आशीर्वाद असे देतात, परंतु मला स्वप्नामध्ये येऊन दोन्ही दोन्ही हातांनी आशीर्वाद दिला. त्यावेळेस मला माहीत नव्हतं की गुरु माऊली दोन्ही हातांनी आशीर्वाद देतात, त्यामुळे मी खूप खुश होते आणि सर्वांना सांगत होते की स्वामींनी मला दोन्ही दोन्ही हातांनी आशीर्वाद दिला. दुसऱ्या दिवशी तर तेवढंच गुणगान सर्वांनाच सांगत होते. हा खरोखरच म्हणजे खूप छान अनुभव होता, मला खूप आवडला. आणि म्हटलं की आपणच जर आपले अनुभव असे ठेवले तर आपण देखील आपला अनुभव सर्वांच्या समोर मांडावा. स्वामींनी प्रत्येक वेळी, खरे सांगू का स्वामी भक्तांनो, प्रत्येक वेळी स्वामींनी तारलेलं आहे. कोणतंही दुःख असो, अडचण असो, ज्यावेळेस मी स्वामींना हाक मारली ना तर त्यावेळेस स्वामी माझ्या प्रत्येक मदतीला आलेलेच आहेत. प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी स्वामींनी कधी कधी तर असं जग झालं की मी स्वामींना न हाक मारता सुद्धा स्वामींनी मला मदत केली.
आणि खरोखरच स्वामी आईचं रूप आहे ना, खरोखरच स्वामी आईचंच रूप आहे. कारण आईला जसं माहीत असतं ना की आपल्या मुलाला किंवा आपल्या लेकराला काय हवं आहे, काय नको आहे, कोणत्या वेळी आईची गरज असते ना, तर खरोखरच स्वामी त्यावेळी आपल्या भक्ताच्या जवळ हे येतच असतात. तर हाच माझा अनुभव होता. तर तुम्हा सर्वांना माझा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला देखील श्री स्वामी समर्थांचा लहान असो किंवा मोठा असो जर अनुभव आलेला असेल तर मी इथे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देते, या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव नक्कीच शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल खरोखरच मनापासून मी तुमची आभारी आहे. तुम्ही सर्वजण सदैव सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा, नेहमी हसत राहा, खुश राहा, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.